सज्ज बुवा, गाड्या सोडा.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी सात गाड्या पळतात. सात गाड्यामध्ये या ठिकाणी लढत आहे. कोण कोणाला कमी नाही कमी समजून कमी लेखाय तुला. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे बकरा, अलीकडे सोनं, इकडे सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळतो.
लढत झाली. अलीकडे विजू ड्रायव्हर सातारोडकर आणि पलीकडे बबलू ड्रायव्हर गडाचा दोघात लढत झाली. लढत काटा कीर झाली.
वळवा, दोन वळवा. गाड्या सोडा गेले, या बाहेर या.
सेमी फायनल 1चा निकाल, सेमी फायनल 1चा निकाल. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री नागो प्रसन्न भोजलिंग प्रसन्न सौ स्वाती दीपक सेठ बनकर विरकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू चाचाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली, उजरा पाहिला.